नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, 2025च्या खरीप हंगाम पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आहे. मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून शेतकऱ्यांना फक्त 1 रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट होता येत होतं. मात्र आता राज्य शासनाच्या माध्यमातून ही 1 रुपयात पीक विमा म्हणजे सर्वसमावेशक पीक विमा योजना बंद करण्यात आलेली आहे आणि पूर्वीप्रमाणेच प्रीमियम भरून शेतकऱ्यांना या विमा योजनेमध्ये समाविष्ट होता येणार आहे. आणि याच्या संदर्भातला एक महत्त्वाचा GR राज्य शासनाच्या माध्यमातून काल निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या सुधारित पीक विमा योजनेच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती त्या GR मध्ये शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना या योजनेमध्ये समाविष्ट होता येणार आहे, कोणकोणत्या पिकासाठी विमा भरता येणार आहे आणि कोणत्या पिकासाठी नक्की तुम्हाला किती प्रीमियम भरावा लागणार आहे, तसेच राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यासाठी कोणकोणत्या विमा कंपन्यांची निवड करण्यात आलेली आहे याच्या संदर्भातली सुद्धा संपूर्ण माहिती या GR वरती देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, यावर्षी ॲग्रीस्टॅक फार्मर ID सुद्धा पीक विमा योजनेसाठी महत्त्वाचा असणार आहे. त्याच्या संदर्भातील काय नियम अटी असणार आहेत, तसेच यावर्षी पीक विमा भरण्यासाठी शेवटची तारीख किती असणार आहे, ही संपूर्ण माहितीचा GR आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, 2025 साठी सुधारित पीक विमा योजनेचा GR पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 करिता राज्यात राबविण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून काल दिनांक 24 जून 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRच्या प्रस्तावनेमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना 2016 पासून राज्यात राबवली जात आहे. 2022 रब्बी हंगाम 2022-23 करिता कप अँड कॅप मॉडेलमध्ये ही योजना राबवली जात होती. अगदी तशाच पद्धतीने आता सुद्धा कप अँड कॅप मॉडेलमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. 80-110च्या रेशोनुसार ही योजना राबवली जाणार आहे. पूर्वी या योजनेमध्ये 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना समाविष्ट होता येत होतं, मात्र या वर्षीच्या खरीप हंगामापासून या योजनेमध्ये समावेश घेण्यासाठी शेतकऱ्यांना प्रीमियम भरावा लागणार आहे. तसेच मित्रांनो, शासन निर्णयामध्ये सुद्धा काय माहिती देण्यात आलेली आहे पहा. शासनाच्या संदर्भ क्रमांक 7 येथील शासन निर्णय तसेच केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक 8 येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेनुसार राज्यात उत्पादनावर आधारित सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना कप अँड कॅप मॉडेल 80-110च्या रेशोनुसार खरीप 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एक वर्षाकरिता अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक एरिया अप्रोच धरून राबविण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यानुसार विमा कंपन्यांनी अंमलबजावणी यंत्रणा म्हणून एक वर्षासाठी निवड करण्यात आलेली आहे.
आता मित्रांनो, या योजनेचे उद्दिष्ट काय आहेत पहा. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. तसेच पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीत सुद्धा शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे अशा पद्धतीचे बरेच या योजनेचे उद्दिष्ट आहेत. आता या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य समजून घ्या. प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना सुद्धा ऐच्छिक आहे. म्हणजेच कर्जदार, बिगर कर्जदार शेतकरी सुद्धा या योजनेमध्ये समाविष्ट होऊ शकतात. तसेच अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी खातेदारांचे व्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र असणार आहेत. मात्र भाडेपट्टीने शेती करणारास रजिस्टर भाडे करार पीक विमा वेबसाईटवर अपलोड करावा लागणार आहे. तसेच मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता खरीप हंगामासाठी 2% तर रब्बी हंगामासाठी 1.5% तसेच खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी 5% असा मर्यादित ठेवण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एका वर्षाकरिता सर्व पिकांसाठी जोखीम स्तर 70% असा निश्चित करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, 7 नंबरचा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. सदरची योजना ही एकूण 12 जिल्हा समूहासाठी निवडलेल्या पीक विमा कंपन्यांमार्फत 2025-26 या एका वर्षाकरिता 80-110 कप अँड कॅप मॉडेलनुसार राबवण्यात येईल. तसेच या योजनेत मृत शेतकऱ्यांच्या नावे किंवा इतर अवैध मार्गाने विमा काढला गेल्यास तो अर्ज रद्द करण्यात येईल. योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठी शेतकऱ्याकडे ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक अनिवार्य असणार आहे, म्हणजेच तुमच्याकडे फार्मर ID असावा लागणार आहे. तसेच पीक नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणीसुद्धा बंधनकारक करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, कोणकोणत्या पिकांचा विमा शेतकऱ्यांना भरता येणार आहे या ठिकाणी पाहू शकता. योजनेत समाविष्ट पिके आणि शेतकरी. तृणधान्य व कडधान्य पिकांमध्ये खरीप हंगामासाठी भात, धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, मूग, उडीद, तूर आणि मका या पिकांचा विमा भरता येणार आहे. तसेच गळीत धान्य पिकांमध्ये भुईमूग, कारळे, तीळ आणि सोयाबीन या 4 पिकांचा समावेश आहे आणि नगदी पिकांमध्ये कापूस आणि खरीप कांदा या 2 पिकांचा समावेश आहे. आता या प्रत्येक पिकासाठी विमा हप्ता कशा पद्धतीचा असणार आहे पहा. तुम्हाला प्रीमियम किती भरावा लागणार आहे. अन्नधान्य व गळीत धान्य पिकांसाठी खरीप हंगामामध्ये 2% प्रीमियम भरावा लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो, भात, धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर आणि मका या पिकांसाठी 2% प्रीमियम भरावा लागणार आहे. तसेच नगदी पिकांसाठी 5% प्रीमियम भरावा लागणार आहे आणि गळीत धान्य म्हणजेच भुईमूग, कारळे, तीळ, सोयाबीन या पिकासाठी सुद्धा 2% प्रीमियम भरावा लागणार आहे. फक्त कापूस आणि खरीप कांद्यासाठी तुम्हाला 5% प्रीमियम भरावा लागणार आहे. इतर प्रीमियम शासनाच्या माध्यमातून भरला जाईल. तसेच मित्रांनो, राज्यातील कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या विमा कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, तसेच जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून या संपूर्ण 31 जिल्ह्याचा पीक विमा स्वीकारला जाणार आहे. तसेच धाराशिव, लातूर आणि बीड या 3 जिल्ह्यांसाठी ICICI Lombard general insurance कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या 3 जिल्ह्यांचा पीक विमा ICICI general insurance कंपनीच्या माध्यमातून स्वीकारला जाणार आहे. तसेच मित्रांनो, शेवटची तारीख कोणती असणार आहे या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. खरीप हंगामाचा पीक विमा भरण्यासाठी 31 जुलै 2025 ही शेवटची तारीख आहे. 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना खरीप हंगामातील पीक विमा भरता येणार आहे. तसेच रब्बी हंगामासाठी 30 नोव्हेंबर 2025 रब्बी ज्वारीसाठी तारीख आहे आणि 15 डिसेंबर 2025 गहू, हरभरा, कांदा आणि इतर पिकांसाठी आहे. 31 मार्च 2026 उन्हाळी भात आणि उन्हाळी भुईमुगासाठी देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या वर्षीच्या खरीप हंगामासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये पीक विमा योजना राबवली जाणार आहे. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.